Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात स्वाती कापडणे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आमच्या सोसायटीमध्ये आज स्वामी श्री स्वामी समर्थ यांच्या पादुका येणार आहे, त्यामुळे आम्ही सर्व रांगोळी, फुलांची सजावट सगळं करतो आहे. चला, सर्व तयारी झाली आहे. स्वामी समर्थांच्या पादुका याच्यात रांगोळी पण मोस्ट ऑफ संपतच आली आता, छान काढून झाली आहे. हो हो हे पाय बाजूचं पण झालं आहे आणि घरातही सर्व तयारी झाली आहे. पूजेची सगळं आता आल्यावर मांडतील ते, आधीच सर्व तयारी करून ठेवली आहे. पूजेचं सामान सर्व रेडी. श्री स्वामी समर्थांच्या पादुका आमच्या सोसायटीतलेच आणि आमच्या शेजारी कुणाल मोरे आणि परी मोरे यांच्या घरी येत आहेत. आम्ही सर्वांनी मिळून मग घर तर सजवलंच, पण पूर्ण बिल्डिंगवर पण फुलांचा वर्षाव केला आणि सजवलं. हा त्यांच्या घरचा देवारा, देवाऱ्यात पण त्यांनी छान असा स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे. मग सोसायटीत पादुकांचे आगमन झाले. ह्या पादुका खास अक्कलकोटवरून आल्या. त्यांची पादुकांची पेटी पण खूप सुंदर होती. घरात पादुका यायच्या आधी पूजा करून घेतली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मस्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शाबाश. महाराज आनंदित झाले.
हो, मग त्या गुरुजींनी पा स्वामी समर्थांच्या पादुका चौरंगावर मांडून त्या पूजा व्यवस्थित मांडून घेतली.
फोन करा ना बडे साहेब. मी काय म्हणतो?
नंतर पूजेला सुरुवात झाली.
आणि अभिषेक करताना पण स्वामी समर्थ महाराजांची एकशे आठ नावं, ही एकशे आठ नावं म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा सातशे एकोणतीस वर्षाचा प्रवास. महाराजा पृथ्वी तलावर मानवी रूपात किती वर्ष होते? सातशे एकोणतीस. स्वामी समर्थ महाराजांचं प्रकटीकरण झालं अकराशे एकोणपन्नास. कुठे? चेलेखेडे ग्राम. चेलेखेडे ग्राम कुठे? तर पंजाब आणि हरियाणाच्या बॉर्डर, म्हणजे पानिपत पासून पुढे गेल्यावर, हा हस्तिनापूरपासून पुढे गेल्यावर एक तिथे कर्नाळ नावाचा जिल्हा लागतो. कर्नाळची ती जन्मभूमी, लहानपण गेलंय. तर कर्नाळ जिल्ह्यात बेगमपूर नावाचं गाव. तर बेगमपूर जसं महाराज प्रगटले, विजयसिंहने डोळ्यावर हात ठेवला, असं घट्ट हात ठेवला, कारण आपण सूर्याकडे काहीच एखादं होऊ शकत नाही. बरोबर? तर महाराजांचं वलय काय असणार? असे महाराज किती हजारो आपण म्हणतो ना ग्रह प्लॅनेट्स त्यांचे मालक चालक आहेत, तर महाराजांची ऊर्जा काय असणार? मग महाराजांनी आपलं ते वलय तेज कमी केलं, त्याला दर्शन दिलं, त्याच्या मनसोक्त गोट्या खेळल्या, जिंकलेल्या गोट्या त्या विजयसिंगला परत दिल्या. असं महाराजांचं प्रकटीकरण अकराशे एकोणपन्नास झालं. महाराज त्याच्या घरी गेले, त्याच्या घरी प्रसाद घेतला, तिथून अदृश्य झाले. आणि नंतर स्वामी समर्थ महाराजांनी कर्दळी म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये घनदाट जंगल आहे, तिथे महाराजांनी तीनशे साडेतीनशे वर्ष तप केला. आता महाराजांनी तीनशे साडेतीनशे वर्ष तप का केला? कारण महाराज योगी होते, त्यांना महायोगी व्हायचं होतं, सिद्ध होते. पण
नंतर तिथे सर्व जमलेल्यांनी गुरुजींबरोबर स्वामी समर्थांच्या एकशे आठ नावांचा जप केला.
नावापुढे नम येतं, प्रत्येकाने नम जरी बोललं तरी तुम्हाला एकशे आठ वेळा नामावली बोलल्याचा तो लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला. ओम दिगंबराय नमः. ओम वैराग्यपराय नमः. ओम ज्ञानांबराय नमः. ओम स्वानंदपराय नमः. ओम अतिदिव्य तेजांबराय नमः. ओम काव्यशक्ती प्रदायिने नमः. ओम अमृत इति स्वामी अष्टोत्तर शतनामावली नमः. नमः दत्तावतार योगिनी सिद्धिदायिनी अक्कलकोट वासी स्वामिनी मोक्षदायिनी. महाराज.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी अष्टगंध.
नैवेद्यासाठी परीने घरात पण छान पुरणाचा स्वयंपाक बनवला होता. मग सर्वांनी आरती करून घेतली.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको.
आरती झाल्यानंतर आम्ही सर्वांनी दर्शन घेतले. दर्शनासाठी जे आले होते त्यांनी सर्वांनी नाश्ता केला.
चालली का सगळ्यांना?
आणि ना अर्धा अर्धा द्यायचंय का?
हो हो अर्धा.
श्री स्वामी समर्थ.
घेतली. हो हो, म्हणूनच घेतली ना.
आशीर्वाद रूपाने सर्वांच्या डोक्यावर महाराजांच्या पादुका ठेवल्या.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कुणाल भाऊ आणि परीच्या घरात पण पूर्ण पादुका फिरवल्या. आमच्याही पूर्ण घरात श्री स्वामी समर्थांच्या पादुका फिरवल्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. लावा लावा दादा, देवाला लावा असे. हा, समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. लावा लावा देवाला स्वामी समर्थ.
नंतर समोर रुपालीताईंच्या पण घरात पादुका फिरवल्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ.
सर्व विधिवत पूजा वगैरे झाल्यावर पादुका परत अक्कलकोट जाण्यासाठी निघाल्या.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्मा सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की
श्री स्वामी समर्थ महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी समर्थ पादुकांचे दर्शनही खूप छान झाले आणि पूजाही खूप छान झाली. तुम्हालाही व्हिडिओद्वारे या पादुकांचे दर्शन होईल. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि स्वाती कापडणे यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.